बाबा मला अचानक म्हटले की तू विलास जिल्हा परिषदला तुझी पत्नी उभे राहायला पाहिजे. खरं मला जिल्ह्याची ओळख मग बंटी पाटलांनी साहेबांनी करून दिली,
EVS जर गेलं नसतं तर काय काय झालं असतं चंदगडचं?
तर तालुक्याचा आमचा विनाश झाला असता.
काय वाटतंय तुम्हाला, गेल्या 5 वर्षामध्ये समाधानकारक काम झालेलं आहे विद्या विलास पाटलांकडनं?
एक अशी शाळा बांधलेली आहे की अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तशी शाळा आत्तापर्यंत झालेली नाही.
हं.
मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर तुर्केवाडीमध्ये हॉस्पिटल मंजूर करून आणलं.
हं, हं.
जिथं रस्ताच निघणार नव्हता अशा ठिकाणी 5 किलोमीटर रस्ता मी पोहोचवला किल्ल्यापर्यंत.
हं.
म्हणजे माझ्या व्यवसायामध्ये 300-400 लोकांना मी रोजगार दिलेला आहे. परत लोक दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आम्हाला फोन करतात की विलास पाटील तुम्ही जे काम केलं आहे ते कौतुक, म्हणजे अतिशय सुंदर काम केलं आहे. माझ्या पत्नीला निवडून आणायला मला बिलकुल म्हणजे थोडीही शंका नाही. आणि तो शब्द मी त्यावेळेला डावलला असता तर मी आज या ठिकाणी.
नमस्कार, मी राहुल सडोलीकर. मगाशी मी तुम्हाला म्हणालो होतो की मी चंदगडमध्ये जाणार आहे. चंदगडी बोलीचा मी परिचय तुम्हाला करून देणार आहे. चंदगडच्या राजकारणाविषयी मी तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करणार आहे आणि चंदगडमधलं एक राजकीय व्यक्तिमत्व मी आज तुमच्याशी परिचित करणार आहे. मी त्या व्यक्तिमत्वाला उलगडून तुमच्यासमोर दाखवणार आहे. ते व्यक्तिमत्व नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या मी चंदगडमध्ये विलास पाटील साहेब यांच्याकडे आलेलो आहे. विलास पाटील साहेब, डिजिटल कोल्हापूरवर आपलं मनपूर्वक स्वागत करतो मी.
नमस्कार.
साहेब, मी तुमच्या राजकीय प्रवासाबद्दल आज जाणून घेणार आहे, तुमच्या संघर्षाबद्दल जाणून घेणार आहे. तुम्ही एका केमिकल प्रोजेक्टच्या विरोधामध्ये केलेला लढा, त्या सगळ्याबद्दल मी आज तुमची बोलणार आहे. आणि आपल्या पत्नी सध्या जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहेत, त्यांच्यासुद्धा राजकीय प्रवासाबद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे. तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल मी आधीच तुमचा आभार मानतो. साहेब, मला सांगा की विलास पाटील साहेबांचं बालपण कसं गेलं?
माझं बालपण तसं म्हटलं तर मी एक सामान्य कुटुंबामध्ये बसर्गे गावी या ठिकाणी गेलेलं आहे.
हं. हं.
माझे आई वडील शेतकरी कुटुंब, माझी आजी आजोबा शेतकरी, अशा कुटुंबामध्ये माझं बालपण गेलेलं आहे.
हं. हं. बरोबर. बरोबर.
माझे काका, बहिणी, भाऊ सर्वसामान्य कुटुंबातली आम्ही माणसं आहे.
हं. बरोबर. शेतकरी कुटुंबाविषयी आता बघत असताना चंदगड हा भाग तसा निसर्गसंपन्न जरी असला तरी इथं शेतीची सुद्धा बरीच काही आव्हानं असतात. ही आव्हानं तुम्ही बघितली आहेत शेतकऱ्याचा मुलगा म्हणून?
आमच्या चंदगडमध्ये जे शेती, जी ऊसाची शेती आहे, एक काजू बाग आहे, काजूची शेती, सर्व पिकं अशी येतात.
हं, हं. बरोबर.
आणि शेतकऱ्यांसाठी फार इथे कष्ट करून एक असा आमचा भाग नाही आहे की एक लाल माती, म्हणजे काही आता शिरोळ तालुका असू दे, एक दुसरा भाग असू दे, त्या भागामध्ये सर्व ऊसाचं पीक.
बरोबर. हं. बरोबर.
आमच्या इथे दुय्यम पिकं घेणारी एक शेती असल्यामुळे शेतकऱ्यांना कष्ट करण्याची इथे एक भरपूर इथे हे आहे,
शेतकऱ्याच्या अंगातच मुळात कष्ट करण्याची वृत्ती आहे ती.
कष्ट करण्याची वृत्ती आहे.
अच्छा, हे सगळं तुम्ही लहानपणापासून बघितलं.
लहानपणापासून बघितलेलं आहे मी.
अच्छा. साहेब, तुमच्या मी शिक्षणाकडे जाईन. तुमचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आणि कॉलेज याच्याबद्दल तुम्ही मला सांगा.
नाही, माझं तसं शिक्षण बघितलं तर मी दहावी पासच दहावीपर्यंतच शिक्षण झालेलं आहे.
बरं.
आणि शिक्षणाच्या बाबतीत म्हटलं तर मला शिक्षणाची आवड होती, परंतु माझ्या काही शेतीच्या घरगुती याच्यामुळे मला पुढे जबाबदारी पडल्या आणि एक वडील आमचे त्यावेळेला काही घरगुती प्रॉब्लेम आणि वडिलांचा आजारपण असल्यामुळे मला मध्यंतरीत शाळा सोडावी लागली.
हं. जबाबदाऱ्या पडल्या. हां. बरोबर.
आणि मी नंतर मग सामाजिक कामामध्ये आणि एक शेतीच्या कामामध्ये वाहून घेतलं.
बरोबर.
आणि ते करत असताना मग पुढं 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 आम्ही काही सामाजिक बिझनेसमध्ये एक उद्योगधंद्यामध्ये आम्ही प्रगती करण्याच्या दृष्टीने आम्ही उद्योग जगामध्ये आलो.
हं. बरोबर. अच्छा, मग तिकडे शिक्षण मागं पडलं सगळं.
हा, शिक्षण मागे पडलं.
तर तुम्हाला खंत वाटते कधी की बाबा शिक्षणाकडे पण थोडंसं लक्ष देणं गरजेचं?
नाही, मला असं काय शिक्षण कमी असल्यामुळे मला खंत वाटतेच.
हां.
खरं तर ती खंत वाटत असताना मला असा एक हे आला की प्रसंग आला की शिक्षणची ज्यावेळेला गरज होती त्यावेळेला मी त्याच टायमिंगमध्ये उद्योगधंद्यामध्ये घुसल्यामुळे कॉन्टॅक्टला म्हणजे आमच्या तसं सामाजिक माझा बिझनेस मी एक सार्वजनिक कामामध्ये गुंतवून घेतल्यामुळे मग नंतर आम्हाला उद्योगधंद्यामध्ये आल्यामुळे मला कमी थोडं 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 छोटे छोटे उद्योगधंदे करत मी आज जे माझं हे आलं उद्योगधंद्याचं त्यावेळची प्रगती बघत असताना मग यश मिळालं आणि त्या दृष्टीने माझ्या शिक्षणमध्ये माझं दुर्लक्ष झालं.
हं. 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 यश मिळालं तुम्हाला. हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
चांगल्या प्रकारे यश मला मिळत आल्यामुळे मी शिक्षणाच्या बाबतीत त्यावेळेला कमी पडलो.
येस. आता मला तुम्हाला एक प्रश्न इथं मध्ये थांबवून विचारायचा आहे की तुम्ही बसर्गे गावामध्ये एक शाळा बांधलेली आहे आणि शाळेचं कौतुक मी ऐकलेलं आहे. म्हणजे तुमच्या भागात जेव्हा मी फिरत होतो तेव्हा लोकांनी मला सांगितलं की बसर्गेतली शाळा जी आहे ती विलास पाटलांनी चांगली बांधली आहे, कौतुक केलं पाहिजे तिचं. मला एक सांगा की कुठेतरी वाटत होतं की बाबा ज्या गोष्टीमुळे आपल्याला शिकता नाही आलं किंवा ज्या गोष्टीकडे आपलं दुर्लक्ष झालं त्या शिक्षणाकडे आपण विशेष लक्ष देऊया म्हणून ही शाळा बांधलीत.
मी माझं लहानपण एक छोट्याशा शाळेमध्ये, आमची गावची शाळा तशी बघितली तर जुन्या शाळा, त्यावेळच्या पूर्वीच्या जुन्या शाळा, आणि मला कायम वाटायचं की जी आता अत्याधुनिक शाळा आलेल्या आहेत आणि आमची ही मराठी प्राथमिक शाळा गोरगरीब जी मुलं जातात ती सरकारी शाळेतून जातात.
हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि त्या दृष्टीनं आत्ताची जी पिढी आलेली आहे ती एक बाहेरच्या शाळा, कोल्हापूर असू दे, पुणा असू दे, सर्व ठिकाणी बाहेर बाहेर मुलं पाठवालेत.
बरोबर. हं. बरोबर.
आणि आपला एक गोरगरीब ज्या लोक त्यांची इकडे सरकारी शाळांच्याकडे पाठवायचा उद्देश त्यांचा कमी, म्हणजे मुलांना इथं पाठवायचं असेल त्यांचा एक वैचारिकता बघितली तर मानसिकता बदललेली आहे.
हं. बरं, मानसिकता बदललेली आहे. बरोबर.
आणि त्या दृष्टीनं आम्हाला वाटत होतं की आपल्या गावामध्ये किंवा आपल्या इथे तालुक्यामध्ये एक सुजलम सुफलम अशा एक डिजिटल शाळा असाव्यात.
अच्छा.
म्हणजे माझं सांगायचं उद्देश काही डिजिटल शाळा पाहिजे, अत्याधुनिक शिक्षण मिळावं.
अत्याधुनिक शिक्षण मिळावं.
आणि त्या दृष्टीनं मी एक बसर्गे गावी एक आमच्या माझ्याच गावामध्ये एक अशी शाळा बांधलेली आहे की अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तशी शाळा आत्तापर्यंत झालेली नाही.
बरोबर.
अशी एक सुसज्ज अशी इमारत आणि आम्ही डिजिटल शाळा तिथे मी उभी केलेली आहे.
अच्छा.
म्हणजे तसं माझ्या दृष्टीने ते भरपूर मोठं मी काम केलं आहे आणि भरपूर समाधान वाटतं आहे.
तुम्हाला समाधान वाटतं ते जेव्हा?
आणि त्यावेळेला मी माझ्या गावाबरोबर नंतर मी आमच्या मतदारसंघामध्ये जगमटी असू दे, आणखी काही शाळा मी त्यावेळेला चालू करायच्या दृष्टीनं आम्ही चालू केलेलं आहे, जेणेकरून मुलं आपली मुलं ग्रामीण भागातली मुलं दुसऱ्या खाजगी शाळांच्याकडे जाऊ नये आणि लोकांचे पैसे जाऊ नये ह्या दृष्टीने मी ते प्रयत्न करत आलेलो आहे.
हं. अच्छा, प्रयत्न तुम्ही पुढे करा. म्हणजे गरिबांना शिक्षण मिळावं हा तुमचा हेतू आहे त्याच्या पाठीमागे.
हा गरिबांना शिक्षण मिळावं आणि आपली मुलं सरकारी शाळेतच शिकावी हा त्याच्या पाठीमागचा उद्देश.
हं.
आणि लोकांचे जी ओढ खाजगीकरणाकडे चाललेली आहे ती सामान्य कुटुंबाच्या लोकांना परवडत नाही आणि त्या दृष्टीने ही मुलं इथंच राहावी आपल्या सरकारी शाळांमध्ये, एवढा माझा उद्देश आहे तिथला.
हं. हं. बरोबर. आणि त्यांना चांगलं शिक्षणसुद्धा मिळावं.
आणि चांगलं शिक्षण मिळावं त्या दृष्टीने आम्ही केलेलं आहे. आणि तसा ओढा आता आमच्या माझ्या झालेला आहे चालू. मग आमचं पटसंख्या 100% वाढलेली आहे.
म्हणजे पटसंख्या वाढली. अच्छा.
आमच्या गावच्या शाळेतून आता मुलं बाहेर जायची भरपूर कमी झाली.
अच्छा, कमी झालं. हे तुम्हाला यश वाटतं तुमचं?
मला भरपूर समाधान वाटतं त्या दृष्टीने.
अच्छा, अच्छा. साहेब, मी आता पुढं पुढं जाईन. मी तुमच्या राजकीय प्रवासाबद्दल बोलणार आहे. विलास पाटलांचा राजकीय प्रवास काय आहे? आज त्यांच्या नावाची चर्चा चंदगड तालुक्यामध्ये होते. आज जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांना एक राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. आपल्या पत्नी 5 वर्ष जिल्हा परिषदेच्या सदस्य होत्या, त्यांच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे, त्यामुळे तुमचं नाव पोहोचलेलं आहे. प्रवास तुमचा राजकीय कसा झाला, सुरुवात कशी झाली?
सुरुवात म्हणजे आमचं तसं घराणं राजकीयच.
बरं.
राजकीय घराणं म्हणजे आमचे वडील कैलासवासी विखे चव्हाण पाटील साहेब जे आमदार, माजी आमदार, ज्यांनी 25 वर्षे राज्य केलं आमच्या तालुक्यामध्ये, आमदारकी त्यांनी ज्यांनी भोगली, त्यांचे वडील आमचे एक निष्ठावान कार्यकर्ते आणि वडील माझ्या गावचे सरपंच बसरगे गावचे.
हं. अच्छा. बरोबर. हं.
आणि त्या दृष्टीने राजकीय आमच्या घराण्यामध्ये तसं हे होतंच, म्हणजे
हं. परंपरा होती.
परंपरा होतीच.
बरं.
राजकीय गुरु माझे बाबा कुपेकर.
अच्छा. बाबा कुपेकरांचा प्रभाव तुमच्यावर होता?
प्रभाव होता. मी ज्यावेळेला या संघर्षातून ज्यावेळेला मग पक्ष मी ज्यावेळेला तिथून आम्हाला ज्यांच्यासाठी राबत होतो तो पक्ष मी पहिल्यांदा सोडला.
अच्छा.
आणि सोडल्यानंतर मग बाबा कुपेकरांच्या पक्षामध्ये गेल्यानंतर मला बाबा कुपेकरांनी मला ज्यांनी आपल्या मुलाला जसं करतात तसं ते बाबा कुपेकरांनी माझ्यासाठी केलं.
बाबा तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं बाबा होते.
हो, माझ्यासाठी ते बाबाच होते आणि त्यांनी मला खरी राजकीय वाटचाल दाखवली मला.
अच्छा.
आणि त्यांनी मला खरोखर म्हणजे ते नसते तर मी राजकारणात आज नसतो.
काय सांगितलं काय त्यांनी?
एक दिवस असा होता की ज्यावेळेला आमची जिल्हा परिषदेची इलेक्शन पहिली आली त्याच्या अगोदर मी 2 वर्ष त्यांच्याकडे पक्षामध्ये प्रवेश केला होता. आणि नंतर मी एक माझ्या व्यवसायाच्या दृष्टीने मी बाबांच्याकडे त्यावेळेला गेलो होतो. का ते बाबांनी मला त्यावेळेला एक दिवस असे जिल्हा परिषदेची इलेक्शन पहिली 2012 सालची, आणि बाबा मला अचानक म्हटले की तू विलास जिल्हा परिषदला तुझी पत्नी उभे राहायला पाहिजे.
अच्छा, असं थेट सांगितलं?
हां, त्यावेळेला थेट सांगितलं. त्यावेळेला बाबांना म्हटलं मी, बाबा माझी इच्छा नाही आहे.
हं.
नंतर विचार केला, ज्यांच्यासाठी आम्ही अहोरात्र झटलो, ज्यांच्यासाठी निवडून आणायचे प्रयत्न केले आणि तेच जर आपल्यासाठी आपण हे असं संघर्ष करत असतील तर आपण एक लढाई द्यायला पाहिजे.
अच्छा.
आणि त्यावेळेला बाबांनी मला खूप धाडस दिलं, तुला लढावंच लागेल आणि तुझ्या पाठीमागे मी वडिलाचं काय, तू लढायला पाहिजे.
तुम्ही ऐकलत बाबांचं?
ऐकावंच लागलं मला. आणि बाबांची तशी ताकदच होती, मी नाही म्हणू शकत नव्हतो.
अच्छा.
आणि ते एक बाबांचा शब्द हा आमच्यासाठी हेच होता आणि तो शब्द मी त्यावेळेला डावलला असता तर मी आज या ठिकाणी आलो नसतो.
त्यांचा शब्द एवढा तुमच्यासाठी महत्त्वाचा होता.
ते माझ्यासाठी एक धाडसच होतं आणि बाबांचं त्यावेळेला माझ्यासाठी एक सपोर्ट होता.
त्यामुळे तुमचा राजकीय प्रवास बाबांपासून सुरू झाला.
आणि बाबांनी सुरुवात केली.
अच्छा.
त्यानंतरच्या काळामध्ये नंतर मग बाबा गेले, अचानक बाबा सोडून गेले. तर ते मला नंतर राजकारणाची ओढ लागली. त्यावेळेला आम्ही पहिल्या इलेक्शनमध्ये 2012 साली हारलो.
बरोबर.
हारल्यानंतर 5 वर्ष आम्ही कष्ट केलं.
हं.
कष्ट करत असताना मधल्या काळात त्या 2012 नंतरच्या काळामध्ये इथे एक एव्हीज केमिकल प्रोजेक्ट आला, फार गाजला आणि फार गाजला.
हो, तो खूप गाजला होता. हं.
त्यावेळेला स्वर्गीय नरसिंहनाथ साहेबांचं त्या प्रोजेक्टमध्ये जे इथून घालवण्यासाठी आमच्या तालुक्यानं पूर्ण प्रयत्न केले आणि त्याचे नरसिंहनाथ पाटील साहेब पण त्याच्यात होते, त्यांचे नेतृत्व करत होते, त्यांची प्रेरणा पण त्यांच्या सहवासात आम्ही आलो आणि त्यांच्या सहवासातनं आम्ही त्या साहेबांच्या जवळ पण त्यांची पण प्रेरणा घेतली.
हं. बरोबर. ते नेतृत्व करत होते तुम्ही. बरोबर. हं.
नंतरच्या काळामध्ये आम्ही इलेक्शन लागली जिल्हा परिषद 2017 साली आणि लोकांनी मग परत निवडून दिलं मला.
हं.
बाबा कुपेकरांच्या पक्षातून बसलो मी आणि निवडून दिलं.
हं.
त्याच्यानंतर आम्ही जिल्ह्याला ज्यावेळेला गेलो त्यावेळेला खरं मला जिल्ह्याची ओळख मग बंटी पाटलांनी साहेबांनी करून दिली.
अच्छा.
आर्थिक फंड हे ते सगळं आम्हाला दोन ताकद दिली.
अच्छा, बंटी साहेबांचं सुद्धा योगदान आहे तुमच्या या सगळ्या प्रवासात.
हाय योगदान आहे.
<clears throat>
Bunty साहेबांनी पण आम्हाला ताकद त्यावेळेला दिली. मग त्या माध्यमातून आम्ही सगळं पुढं येत आलो राजकारणामध्ये.
हं. अच्छा. आता तुम्ही बंटी साहेबांचा उल्लेख केला, तर बंटी साहेबांना सध्या काँग्रेसची आशा म्हटलं जातं. जिल्ह्याचं काँग्रेसचं नेतृत्व ते एकांगीपणे करतात, बऱ्याच सहकाऱ्यांना आपल्या घेऊन ते करतात. बंटी साहेबांचं तुमच्या आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे, काय सांगाल?
नाही, त्यांनी साहेबांनी आम्हाला ताकद दिली, ताकद दिली आम्हाला त्यांनी.
हं.
म्हणजे जे राजकारणामध्ये आपल्याला जे सपोर्टिंग लागतंय ते साहेबांनी त्यावेळेला दिली,
नेत्यांकडून जी मदत लागते ती तुम्हाला मिळाली. नंतर नरसिंह गुरुनाथ पाटील साहेबांनी सुद्धा तुम्हाला या प्रोजेक्टच्या ज्या केमिकल फॅक्टरीच्या विरोधामध्ये तुम्ही लढत होता त्या लढ्यामध्ये त्यांनी नेतृत्व केलं होतं, त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला प्रेरणा मिळाली.
मिळाली प्रेरणा. समाजामध्ये कसं बाबा आपण समाजासाठी काय करायला पाहिजे, हा प्रोजेक्ट कसा घालवायला पाहिजे, त्यांची आम्ही प्रेरणा घेतली त्यांनी आणि त्यांची धडपड बघितली त्यावेळेला.
हं. अच्छा. बरोबर.
म्हणजे आम्ही काय कुठल्या नेत्याची स्तुती वगैरे काय असं करायचा उद्देश नाही, का ते साहेब फार राबले त्यावेळेला एवेच्या ह्याच्यात.
बरोबर. अच्छा.
त्यांच्या आम्ही सहवासात पूर्वी नव्हतो, तर ते एवेच्या माध्यमातून साहेबांचा माझ्यासाठी सहवास तो महत्त्वाचा होता.
तर तुम्ही काय गोष्टी शिकलात त्यांच्याकडनं, काय वाटतं?
शिकलो त्यांचं कष्ट आम्ही त्यावेळेला एवढ्या वयामध्ये ते लढत असताना आम्ही त्यांचे जे बघितली हे ते फार म्हणजे मोठी हे होती, तळमळ फार होते त्यांची.
बरोबर. तळमळ दिसली. अच्छा. EVSच्या बद्दल मला तुम्हाला विचारायचं आहे. EVS तुम्ही अगदी यशस्वीपणे इथून घालवलात.
नाही, सर्वच लोक आमचे तालुक्यातले सक्रिय होते त्याच्यामध्ये.
सगळ्यांनी.
असं इंडिव्हिज्युअल कोणी एक असा कोणी नव्हतं. काही काही पुढारी होते, म्हणजे बाहेर होते, का ते समाज आमच्यातला तालुक्यातला पूर्ण रस्त्यावर उतरलेला होता आणि त्याच्यातलं नेतृत्व काय आम्ही केलं नाही, पूर्ण समाजानंच केलं त्यावेळेला.
<laughs> अच्छा. बरोबर, बरोबर. बरोबर.
त्याच्यामध्ये खूप आंदोलनमध्ये अटक झाली लोक, खूप लोकांच्यावरती केसेस झाल्या. त्यामध्ये म्हणजे सर्व लोकांना त्याच्यामुळे त्या लढ्यामध्ये आम्ही असल्यामुळे समाजासाठी आम्ही एक ओळख निर्माण झाली म्हणजे. आणि त्याचा फायदा मला येणार पुढच्या ZPला माझी पत्नी जे विद्या पाटील ज्यावेळेला 2017 साली निवडून आल्या तर त्याचं टर्निंग पॉईंट तो एक एवीचा माझ्यासाठी झाला.
हं. नक्कीच. यश तुम्हाला ते मिळालंच. पण माझा प्रश्न हा होता की EVS जर गेलं नसतं तर काय काय झालं असतं चंदगडचं?
तर तालुक्याचा आमचा विनाश झाला असता.
100% विनाश झाला होता. कारण का त्या प्रोजेक्टचा इथं काहीच फायदा नव्हता, झिरो फायदा होता.
बरोबर.
त्याचं काय प्रोडक्शन इथं काय नसतं, इथं बाहेरून काहीतरी आणायचं इथे आणि इथं हे करायचं, कोर्टात तयार करायचं आणि तो बाहेर पाठवायचा, एवढंच इथे प्रोसेसिंगच होती. ते काही फायदा नव्हता त्याच्यामध्ये.
इथल्या लोकांना त्याचा काहीच फायदा नव्हता.
त्याच्यासाठी या तालुक्यासाठी तर काय भला नव्हता, फायदेशीर नव्हता तो प्रोजेक्ट,
अच्छा. अच्छा. पर्यावरणीयदृष्ट्या काय त्याचा तोटा झाला असता?
घातक होता, भरपूर घातक होता.
अच्छा.
आमचं निसर्ग संपन्न असा एक असलेला तालुका त्याच्यासाठी तो फार म्हणजे इथं त्याचा दुष्परिणाम नक्कीच तयार झाले असते.
असं वाटतंय. त्याच्यामुळे आज तुम्हाला समाधान वाटतंय की तो प्रोजेक्ट तुम्ही घालवला.
तो प्रोजेक्ट गेला ते आम्ही समाधानी आहे, नक्कीच समाधानी आहे.
अच्छा. अच्छा. साहेब, तुमच्याबद्दल मी जेव्हा चंदगडमध्ये मी फिरत होतो, कारण कुठल्याही मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या सगळे फिरून मी लोकांची मतं जाणून घेत असतो, ग्राउंड रिपोर्टसुद्धा करत असतो. मी तुमच्याबद्दल असं मत ऐकलं आहे की तुम्ही लोकांना आर्थिक मदत करता. आर्थिक मदत करता म्हणजे नेमकं काय करता मला नाही कळलेलं.
नाही, तसं बघितलं तर मी सामान्य कुटुंबातनं ह्या लेवलला जिथं आलो आपण, त्यावेळेपासून आमच्या घराण्याचं एक दायित्वचं म्हणजे घरातले आमचे वडील आमचे फार लोकांना, गोरगरीब जनते लोकांना कधी आमच्या घरात संस्कार तसे होते की कुणी आला तर आमच्या घरातून कधीही माणूस परत गेलेला नाही.
बरोबर.
आणि आता आम्ही एवढी आमचा उद्योगधंदा वाढलेला आहे, आम्ही एक उद्योजक झालेलो आहे. आमची फार मोठी आता उद्योगधंद्यामध्ये आम्ही फार म्हणजे सांगायचा उद्देश की मला वाटतही नव्हतं की आम्ही ह्या ठिकाणी आज जाऊन आम्ही एवढा धंदा आमचा वाढेल आणि आमची एक मोठी इथंपर्यंत येऊन पोहोचेल.
यश मिळवलेलं आहे.
एक 10वी शिकलेलं मुलगा उद्योगधंद्यामध्ये एवढं पुढे जाईल आणि आमचं खूप खूप म्हणजे मी खूप समाधानी आहे की माझ्या धंद्यामध्ये ह्या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. आणि मला वाटतं की आता मला काहीतरी आत्ताच नाही पूर्वीपासूनच मी आणि ते परमेश्वर मला एक हे दिलेलं आहे की माझ्या जे बिझनेसमध्ये मी आता आमच्या मुलग्याला पण एकच मुलगा माझा मुलगा आहे, मुलग्याला कायम सांगतोय की तुला 100 रुपये मिळाले तर त्याचे 10 रुपये जनतेसाठी वापरायलाच पाहिजे.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्ही जे वर्षाला जे आमचा नफा काय होईल आमच्या धंद्यामध्ये, आमच्या बिझनेसमध्ये, त्याच्यापैकी मी कुठलाही आजपर्यंत माझा एकही माणूस असा तालुक्यामध्ये दाखवून द्यायचं की माझ्या जनतेमध्ये किंवा माझ्या ऑफिसमध्ये कुणी आला आणि एक परत गेला आहे, काही अपेक्षा केली आणि त्याला मी परत पाठवले, ते अद्याप माझ्याकडून कधी झालेलं नाही. आणि एका माणसाने कुणीही सांगायचं की मी गोरगरीब जनतेला फार म्हणजे माझ्याकडून जे काय करता येईल ते मी करत आलेलो आहे. लग्न असू दे, घरं असू दे गरिबांची, त्यांच्यासाठी जो कोण आलाय बाबा माझ्या मुलीचं लग्न हे करायचं आहे, अडचण आहे आणि मला शाळेच्या मुलांची फी भरायची आहे, असे कित्येक उदाहरणं आहेत. मी खूप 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 लोकांना असे खूप मदती दिल्या आहेत की काही लोकांनी मी माझ्यामध्ये मी आज नावं सांगू शकत नाही की ते बोलणं योग्य नाही की आपण जे मदत केलेली कोणाची का बाबा हे नाही.
तुम्ही घरासाठी साहित्य दिलं असंही मला कळलं.
आम्ही लोकांना गोरगरीब जनतेला आम्ही करत असतोय मदत, त्याच्याबद्दल काय मला ते आणि ते सांगणं योग्य पण वाटत नाही का ती मदत केलेली कधी आपण हे करायची नसते, गुप्त असावं आणि ते हे नाही आहे, ते आपण एक सेवा हे केलेली असते.
बरोबर. अच्छा. दान गुप्त म्हणजे गुप्त असावं असं म्हटलं जातं.
आणि काय पैसा शेवटी कुठे गुंजायचा पैसा परमेश्वराकडे आम्हाला जे जिथं आम्हाला 10 रुपये पाहिजे होते ते आम्हाला भरपूर दिलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे सांगायचं होतं 100 रुपयाच्या ठिकाणी आम्हाला जर 1000 रुपये दिलेले असतील,
अच्छा. तुम्हाला खरंच वाटतं की तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळालं तुम्हाला?
खूप खूप आम्ही समाधानी आहे. त्याच्यामध्ये आम्हाला परमेश्वर आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही उद्योगधंद्यामध्ये अद्याप कोणीही आमच्यावरती असं काय म्हणजे हे नाही आहे की बाबा विलास पाटलांना आम्ही काय गेलो आम्हाला आणि चुकीचं काय विलास पाटलांना ट्रीटमेंट दिली असं कधीही घडलेलं नाही.
बरोबर. आता निवडणुकीच्या माध्यमातून आता मी सगळं वातावरण पेटलेलं आहे, रणधुमाळी सुरू आहे आता ही जिल्हा परिषदेची. काय वाटतंय तुम्हाला, गेल्या 5 वर्षामध्ये समाधानकारक काम झालेलं आहे विद्या विलास पाटलांकडनं? म्हणजे तुम्ही
खूप समाधानकारक. एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर मी ज्यावेळेला उद्योगधंद्यामध्ये आलो, माझा मेन बिझनेस कॉन्ट्रॅक्ट लाईन म्हणजे गव्हर्नमेंटची कामं, आम्ही सरकारी कामं, रस्ते बांधणे, इमारती बांधणे असे भरपूर कामं घेत असतोय.
बरोबर. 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 हं.
आणि त्या माध्यमातून आमची जे जे कंस्ट्रक्शन लाईन आमची आहे त्या कंस्ट्रक्शन लाईनच्या वेळेला ज्या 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 वेळेला आम्ही कोल्हापूरला आम्ही प्रवास करत होतो, सांगायचं म्हणजे 1998 मी 99ला कॉन्ट्रॅक्टर म्हणजे व्यवसायामध्ये आलो.
हं. बरोबर.
कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आल्यानंतर ज्यावेळेला आम्ही जात होतो बेळगावमधून इथून बस पकडायची, तिथून कोल्हापूरला जायचं आणि कोल्हापूरनं येताना आम्हाला संध्याकाळी 9-10 वाजायच्या, परत तिथे यायचं, ट्रकमधून इकडे यायचं.
हं.
म्हणजे त्यावेळेचे कष्ट आम्ही भरपूर काढलेले आहेत.
बरोबर.
आणि मग बस स्टँडवरती त्यावेळेची परिस्थिती हे ते, मग बस स्टँडवरती कधी कधी थांबायचो किंवा कुठेतरी मित्राच्या रूमवर जायचं.
हं, हं, हं. तर रात्र बस स्टँडवर काढायची.
ज्यावेळेला मी जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेला मला पहिल्यांदा बाबा आपल्या डोक्यामध्ये आलं की आमच्या तालुका 150 किलोमीटरचा लांबीचा इथून तालुका आहे आणि एक दिवसात येऊन जाणं हे शक्य नाही आहे.
बरोबर. बरोबर.
इथं कोल्हापूर चंदगडमधून कोल्हापूरला यायचं नाही, कोल्हापूरमधून जायचं, आता जाणं शक्यच नाही आहे.
एका दिवसात ते शक्यच नाही.
त्या दृष्टीने मी पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यावेळेला आम्ही मी ठरवलं की इथं बाबा चंदगड भवन आपण एक इमारत बांधायची आमचं, हां कोल्हापूरमध्ये आम्ही बांधलेलं आहे, सुसज्ज अशी इमारत आम्ही बांधलेली आहे.
चंदगड भवन कोल्हापूरमध्ये. बरं.
जर आमचे 100 लोक जरी तालुक्यातले गेले तर ते फ्रीमध्ये.
बरोबर.
आणि तसं झेडपीला मी ठराव घालून घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये तसं एकमेव मला म्हणजे एक समाधान कसं आहे, असं महाराष्ट्रामध्ये तालुक्याचं भवन कुठे नाही आहे आणि फ्रीमध्ये सगळं
ही समस्या तुम्हाला महत्त्वाची का वाटली? चंदगड भवन का वाटलं?
नाही, ते आम्ही पूर्वीचे दिवस बघितले होते आणि कष्ट आम्ही लोकांचं इथून येणं जाणं किंवा गोरगरीब जनता, मग आम्ही ठीक आहे, आता आमची परिस्थिती आम्ही कुठेही राहू शकतो, कुठेही आहे.
हं, हं.
माझं स्वतःचं घर कोल्हापूरमध्ये आहे.
हं.
मी आपल्याला काही नाही आहे, आपण सक्षम आहे, आमच्या गाड्या आहेत, आम्ही येऊ शकतो.
हं.
तर सामान्य कुटुंबातला माणूस जर एक तिथे आरोग्यासाठी गेला, सिव्हिल हॉस्पिटलसाठी गेला, राहण्यासाठी पाप एका एका गरिबांची मुलं बघितली परिस्थिती, त्या समोरच्या सरकारी हॉस्पिटलच्या ठिकाणी समोरच्या ह्याच्यात रात्र बसून काढलेले आहेत.
हं. बरोबर.
त्या दृष्टीने मग आपलं एक ते इमारत असावी, हक्काची इमारत असावी आणि ते हक्काचं करून घेतले मी चंदगड भवन.
हं. अच्छा.
म्हणजे तिथं कुठल्याही तालुक्याचा माणूस जाऊ शकत नाही असे आम्ही तिथे कागदोपत्री अगदी भक्कम एक फक्त आधार कार्ड दाखवायचे आणि फ्रीमध्ये राहायचं, गरम पाणी हे ते सगळं जसं लॉजमध्ये हॉटेलमध्ये राहतील असे एक सुसज्ज अशी बिल्डिंग बांधलेली आहे.
बरोबर. <laughs> अच्छा. अच्छा. हं.
आणि तिथे आत्तापर्यंत जवळजवळ 5-10 हजार पाच म्हणजे या 4 वर्षामध्ये 5,000 तरी लोक आता राहून आलेले आहेत. ते एक मला समाधान आहे.
हो. काय बोलतात ती लोकं येऊन तुमच्याकडं?
खूप खूप लोक समाधानी आहेत. त्या जे जे जी माणसं तिथे चंदगड भवनला राहून आले ते खूप माझे खूप ती समाधानी आहेत. आणि ती जी परत लोक दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आम्हाला फोन करतात की विलास पाटील तुम्ही जे काम केलं आहे ते कौतुक, म्हणजे अतिशय सुंदर काम केलं आहे.
अच्छा.
आणि लोकांचे 1000 रुपये 1000 1,500 वाचतात ना. आता कोल्हापूर एका ठिकाणी राहायचं म्हटलं तर 1000 रुपयाच्या खाली रूम मिळत नाही, 2-2 हजारचे रूमचे रेट आहेत.
बरोबर. त्रास वाचतो. बरोबर, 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 बरोबर.
जर त्या लोकांना फ्रीमध्ये अशी रूम मिळाली तर त्याच्यापेक्षा समाधानी म्हणजे त्या ह्याचं किती आहे.
बरोबर. ते समाधान तुम्हाला आहे.
आणि 100% ती लोकं आम्हाला आपल्याला ह्या वेळेला आम्हाला 100% ती रिझल्ट आम्हाला देणार आहेत लोक.
अच्छा.
त्याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही, कधी विरोधक असू दे किंवा काही असू दे, ती 100% माझ्या पाठीशी 100% राहणार, ही मला खात्री आहे 100%.
हं.
आणि एवढं मोठं काम झालेलंच आहे आमच्या दृष्टीने ते.
<coughs> अच्छा. नाही, ही अभिनव संकल्पना होतीच आणि ती तुम्ही सत्यात आणलीत सुद्धा.
आणि हो, आणि हो ते केलेलं आहे. आणि ते करत असताना मग आरोग्यासाठी आम्ही काम केलेलं आहे. आता उदाहरण द्यायचं, तुर्केवाडीमध्ये एक हॉस्पिटल, मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर तुर्केवाडीमध्ये हॉस्पिटल मंजूर करून आणलं.
हं. हं. हं, हं, हं.
आमची कॉन्टॅक्टला म्हणजे
मला वाटतं 50 बेड्सचं हॉस्पिटल ते.
50 बेडचं हॉस्पिटल केलं आहे.
हं.
ते करत असताना आम्ही त्यावेळेला ठरवलं बाबा एक आपलं एक सुसज्ज असं एक हॉस्पिटल असावं, आपण जवळच त्या ठिकाणी लोकांची सोय व्हायला पाहिजेत.
हं. अच्छा.
आता आमचं इथून बेळगावसाठी जायला पाहिजेत. आणि जी पूर्वीची हॉस्पिटल आहेत
हे आत्ता चंदगडला बेळगाव आणि गडहिंग्लजवर अवलंबून राहावं लागतं मला वाटतं आरोग्यसेवेसाठी.
बेळगाव गडहिंग्लजवरती आहे, आणि ह्या पट्ट्यामध्ये तसं एक चांगलं हॉस्पिटल नव्हतं 50 कॉटचं. आम्ही स्वतः त्याच्यात लक्ष घालून पाठपुरावा करून ते हॉस्पिटल अगदी अतिशय सुंदर फर्निचर सहसा आता उद्घाटन होणार आहे, ते एक महिनाभरात उद्घाटन होईल, असं एक सुंदर हॉस्पिटल तिथे तयार झालेलं आहे.
बरोबर. अच्छा.
त्याचबरोबर आम्ही रस्ते ज्या ठिकाणी रस्ते नव्हते, म्हणजे उदाहरण पर्यटनसाठी ते आता कालांदीगड आहे, आमच्या तालुक्याला एक किल्ले लाभलेले आहेत आणि ते पर्यटन पारगड आहेत, ते कालांदीगड आहे.
बरोबर. पारगड आहे तुमच्या तालुक्यामध्ये. हं.
मी ज्या मतदारसंघातून निवडून आलो ते पारगड माझ्या मतदारसंघामध्ये कालांदीगड.
अच्छा.
मग काय ते गडाचं पण करायचं आपण, त्याच्या गडासाठी पण काय ते शिवाजी महाराजांचं एक हे व्हावं त्या
अच्छा. हे किल्ले संवर्धनाचं पण डोक्यात आहे तुमच्या?
असं केलं आणि त्या दृष्टीनं मी झालं फॉर जंगल जिथं रस्ताच निघणार नव्हता अशा ठिकाणी 5 किलोमीटर रस्ता मी पोचवला किल्ल्यापर्यंत माझ्या काळामध्ये.
याच्यावर काम झालंय? हं. अच्छा.
केलं काम पण पूर्ण झालं, त्यामुळे हाय झालेलं आहे.
त्यामुळे लोकांना पर्यटनाच्या दृष्टीनं आता थोडं सुलभ झालंय.
सो मी खूप समाधानी आहे.
अच्छा.
हे पण केलेलं आहे मी.
अच्छा. मी थोडं पुढं जाईन. तुम्ही आता मला सांगितलंत की हॉस्पिटल्सचं काम तुमच्याकडनं झालेलं आहे किंवा चंदगड भवनसारखं एक महत्त्वाचं.
असे खूप म्हणजे ती काही पुलांची कामं झालेली आहेत, रस्ते तरी असंख्य रस्ते आहेत की आता सांगितलं तर 1 तास लागेल एवढी मी कामं केलेली आहेत.
हं. हं. इतकं कॉन्फिडन्स आहे तुम्हाला कामाबद्दल तुमच्या?
कॉन्फिडन्स केले 100 करोडची कामं केलेली आहेत. मी तुडे मतदारसंघामध्ये करत असताना माझी पत्नी त्यावेळेला 2017 साली तुडे मतदारसंघातून निवडून आली.
अच्छा. अच्छा.
प्रत्येक गावामध्ये एक जिल्हा परिषद सदस्य आल्यानंतर निवडून 5 किंवा 10,000 रुपये, 10 लाख रुपये देणं, निधी देणं भरपूर म्हणजे त्याच्यासाठी पराकाष्ठा करावी लागते.
हं. हो, हो, हो. अगदी.
म्हणजे एवढं सोपं नाही. आमच्या वाड्या वस्त्या 72 वाड्या वस्त्या, 72 वाड्या वस्त्यातनं निधी द्यायचं म्हटलं तर कमीत कमी 5 लाखांनी जरी दिलं तर किती निधी होतं, जवळ 3.5-4 कोटी रुपये निधी होतोय.
अच्छा. हो, हो, हो.
आणि जिल्हा परिषदला एका सदस्याला 50 लाखाच्या वरती निधी आणणं वर्षाला खेचून म्हणजे ते शक्य नाही आहे.
बरोबर. अन्न. ते खेचून आणणं हे बरोबर वापरलात तुम्ही शब्द.
हां हां, परंतु मी एक असा पूर्वीपासून मी व्यावसायिक धंद्यामध्ये आणि एक कंस्ट्रक्शन लाईनमध्ये असल्यामुळे मी प्रत्येक गावामध्ये तसं विचार केला तरी जास्तीत जास्त माझ्या कार्यकाळामध्ये 5 कोटीचा निधी आणणं शक्य होतं.
हं. हं. बरोबर.
का तर मी माझ्या प्रत्येक गावामध्ये आज जर विचार केला तर 25 लाखाच्या खाली कुठल्याही गावामध्ये निधी नाही आहे. एका एका गावात सांगायचं तात्पर्य ते एका एका गावात 50 लाख, 1 कोटी, 2 कोटी असे निधी दिलेले आहेत.
अच्छा.
आता कालांदीगड इथंच ह्या गावातच 3 कोटी रुपये निधी आणला आहे. भरपूर अशी उदाहरणं. आता महादेव मंदिर म्हणून एक शेवायाला एक महादेव मंदिर म्हणून आहे, त्या महादेव मंदिराला 50 लाख निधी दिलेला आहे.
बरं.
असं एकही गाव कुठलं चुकलेलं नाही. तुळी असू दे, म्हणजे सर्व गावातनं कुठल्याही गावामध्ये विद्यापीठाचा निधी पोचला नाही असं नाही.
अच्छा.
ते करत असताना मी तालुक्यातल्या मतदारसंघातनं पैसे दिलेले आहेत.
अच्छा.
आता ज्या मतदारसंघामध्ये माझी पत्नी बसली Vidhya Patil, त्या मतदारसंघामध्ये माझ्या दृष्टीनं 50% गावातनं मी निधी दिलेला आहे.
हं, हं.
किटवाड गाव त्यांना दळवणाचे इतका रस्ता खराब झालेला, मी एका कार्यक्रमासाठी गेलो आणि त्या कार्यक्रमात त्या लोकांनी म्हटले की साहेब आम्हाला रस्ता द्या.
हं.
रस्ता बघितलं 3-4 किलोमीटर, एवढा निधी कसा द्यायचा. मी ताबडतोब माझ्या विद्या पाटील आमच्या जिल्हा नियोजनच्या सदस्य होत्या, त्या जिल्हा नियोजनच्या फंडातून ताबडतोब त्यांना त्याच वर्षी मी 1 कोटी रुपयाचा निधी दिला.
बरं.
तिथं जवळजवळ एक हरिजन वस्तीतली लोकं, काही लोकं आली, समाज मंदिर पाहिजे आपल्याला, त्यांना मंदिर दिलं. खूप असे म्हणजे त्या एका गावातच माझ्या दृष्टीनं 1 कोटी रुपये निधी दिला. त्याच्याबरोबर आता दुसरा कोवाड मतदारसंघ असू दे, तळगुळ गाव आहे, चन्नेटी आहे, त्याच्यानंतर चन्नेटी गाव तरी एका टोकाला आहे, त्या गावामध्ये मी शाळा बांधून दिली.
हं. बरं, बरोबर.
माझ्या मतदारसंघाचा काहीच संबंध नाही आहे, तिथं दिली.
अच्छा.
म्हणजे कुठलं असं एक गाव मला सांगायचं की बाबा त्या विलास पाटील तिथे पोचला नाही, केलेलं आहे आपण काम, म्हणजे जे केलं ते केलं आहे.
बरोबर.
निधी आणि विकास कामाच्या दृष्टीनं मी कुठे कमी पडलो नाही, असं याच्यात एक मला समाधान आहे.
छातीठोकपणे सांगता तुम्ही.
छाती टोकपणे त्याच्यामध्ये काय मी कुणीही मला त्याच्यामध्ये सांगावं आणि विलास पाटलांनी केलं नाही असं सांगावं
दुसऱ्या बाजूला तुमचे मॉल्स आहेत आणि तुमचे इतर काही उद्योग आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही रोजगाराची संधी दिलेली आहे.
नाही. मग मी स्वतः रोजगाराची संधी दिलेली. आज माझ्याकडे 300-400 लोक काम करतात.
हं. बरोबर.
माझ्या मते माझ्याकडे आता माझा एक सुपर मॉल आहे, त्या मॉलमध्ये 30-40 लोक कामाला आहेत. माझी कॅशू फॅक्टरी, काजू फॅक्टरी आहे माझी आहे मोठी, तिथं जवळजवळ आता 100 लोक काम करतात.
हं. अच्छा.
माझ्या कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आता जवळजवळ 250-300 लोक कामाला आहेत.
अच्छा.
म्हणजे माझ्या व्यवसायामध्ये 300-400 लोकांना मी रोजगार दिलेला आहे, त्याच्यात एक मला समाधान आहे.
अच्छा. ओके.
म्हणजे आज मी जे केलं ते रोजगारांसाठी, म्हणजे लोकांना रोजगार मिळावा त्या दृष्टीने मी केलेलं आहे.
एक विश्वास असतो की स्वतःची आज तुमची पत्नी उभी आहे, त्यांच्याशीही मी संवाद साधला मगाशी. त्याही सांगत होते की बऱ्याच ठिकाणी आम्ही कामं केलेली आहेत आणि त्या कामाच्या जोरावर आम्ही लोकांच्या समोर गेलेलो आहे की आता आम्हाला तुम्ही निवडून द्या म्हणून. काय वाटतंय, लोकांच्या काय प्रतिसाद येतात जेव्हा तुम्ही जाता लोकांच्या समोर?
ना, माझा विश्वास आहे, 100% माझा विश्वास आहे माझी पत्नी विजयी होणार.
अच्छा.
त्याच्यामध्ये माझी जरा थोडीही शंका नाही. मी खूप 2012 साली मी मला म्हणजे इलेक्शन लढवत असताना मला वाटायचं की काय पुढे होणार बाबा, इलेक्शन जिंकणार का नाही. त्यावेळेला हार आली. 2017 साली केलो मी, त्यावेळेला माझी पत्नी 2800 2500 2600 मतांनी जिंकली. आणि मला कॉन्फिडन्स आहे यावेळेला आपण 100% त्याच्यामध्ये मला बिलकुलही शंका नाही आहे. कारण का मी असं चुकीचं कुठलंही काम केलं नाही की जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर मी लोकांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मतदारांना जे अपेक्षानं मला मतदान दिलं होतं आणि मतदारांचा मी कुठला भंग केला नाही. बाबा त्या लोकांनी मला निवडून दिले आणि त्या गावामध्ये मी गेलो नाही, लोकांची काय ऐकलो नाही, असं कुठलीही हे झालं नाही. आणि मी मतदारसंघात फिरत असताना माझ्या ह्या ह्या आता ज्या मतदारसंघामध्ये बसलेले आहे हो माझा हक्काचा मतदारसंघ, तसा तो मतदारसंघ त्यावेळेला दिला लोकांनी माझ्यावर प्रेम करून, तसा तो आमचा बाहेरचा मतदारसंघ असतानाही मला लोकांनी तिथलं प्रेम केलं माझं. आज ती लोकं माझ्या प्रचार यंत्रणेमध्ये इकडे यायलेत, म्हणजे ती लोकं माझ्या प्रचार यंत्रणेमध्ये, सर्व तालुक्यातली लोकं माझ्या यंत्रणेमध्ये आता सक्रिय झालेले आहेत की इतकं प्रेम माझ्यावरती आहे लोकांचं.
अच्छा.
आणि त्याच्यामुळे मला याच्यामध्ये काय माझ्या पत्नीला निवडून आणायला मला बिलकुल म्हणजे थोडीही शंका नाही. आणि मी म्हणजे मला वाटत नाही की बाबा आपण ह्याच्यामध्ये अपयश येईल असं मला अजिबात शंका नाही. भरघोस मतांनी त्यावेळेला आम्ही 2500 मतांनी जिंकलो. आता मला आपण ते शक्य म्हणजे ते आपण आज दुप्पट नाही त्याच्या बी आपण पुढे जाऊ, त्याच्यामध्ये मला काय जराही शंका नाही.
दुप्पट होईल असं वाटतंय. अच्छा. अच्छा.
माझे मित्र परिवार एवढी लोकं, माझे मित्र परिवार, माझा ग्रुप एवढा मोठा आहे की माझं मी कधी असा एक दिवस माझा जात नाही की माझ्या मित्रांचा संवाद झाला नाही तर मला म्हणजे हे वाटतंय.
अच्छा. अच्छा.
मी सर्व मित्र परिवार माझे एकत्र, आमचे सगळे टीमवर्क हे ते सगळे माझी फार मोठा माझी टीमवर्क आहे.
Okay. ओके.
त्याबरोबर माझे खास माझे जीवाभावाचे मित्र असे खूप आहेत. आता नाव घेतलं तर एक मित्राचं नाव सांगायचं म्हटलं असे खूप यादी एवढी मोठी आहे मित्रांची, असे मित्रपरिवार मला लाभलेले आहेत.
<laughs> Okay, okay, okay. अच्छा.
त्याच्यामुळे मित्रांचं पण माझ्या पाठीमागे जे मी घडलोय ते मित्रपरिवार फार महत्त्वाचं वाटलं.
अच्छा, त्यांचा उल्लेख करणं तुम्हाला महत्त्वाचं वाटलं शेवटी.
म्हणजे ते मगाशी विसरून गेलो मी, त्या दृष्टीनं खूप माझे खूप पाठबळ जे आहे ते मित्रच माझे निवडून आणतील माझ्या पत्नीला, असं मला विश्वास आहे.
नाही, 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 जरूर, जरूर. अच्छा, अच्छा. त्यांचं तुमच्यावर प्रेम आहे. <laughs>
हाय लागले आता कामाला, म्हणजे मला काहीच टेन्शन नाही आहे. प्रचाराला उभे राहिले एका गावात 10-10 मित्र उभे राहतील, अशी माझी आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
अच्छा, ओके. येस. साहेब, तुम्हाला राजकीय वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचा व्यवसाय वृद्धिंगत हो आणि लोकांना त्यातून रोजगार मिळो. चंदगड तालुका सुजलाम सुफलाम व्हावा ही इच्छा व्यक्त करतो आणि मी आपला आभारी आहे आणि रजा घेतो. धन्यवाद. Thank you.